जय भवानी. मराठी हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा. ज्या अभूतपूर्व नेतृत्वाची, ज्या मराठी योद्ध्याची उसंत संपूर्ण भांडूप नगरीला लाभली होती, ते आपल्या सर्वांचं लाडके नेतृत्व आदरणीय राजसाहेब ठाकरे यांची या ठिकाणी.
या सर्व बंडखोरांचे बुरखे टाराटारा फाडण्यासाठी आणि महाराष्ट्र द्रोह्यांचे सर्व कारनामे जनतेसमोर आणण्यासाठी राजसाहेब आणि उद्धवसाहेब एकत्रितरित्या शिवतीर्थावरती आपल्या सर्वांना मार्गदर्शन करतील. त्यावेळेला वाघाची डरकाळी जी असेल त्याच्यातून बंडखोरांचं बंड आणि महाराष्ट्र द्रोह्यांचं दुष्ट चक्र सगळं शांत होईल. प्रथम म्हणजे राजसाहेब ठाकरे यांची गाडी अडवण्याचा प्रयत्न करणे म्हणजे हाती चले बाजार कुत्ते भोके हजार. अशा रस्त्याने हत्ती ज्यावेळेला चालत असतो ना त्याला आपणही बघतो कुत्रा खूप भुकतो, कुत्रा पोहोचू शकतो का हत्तीपर्यंत? नाही. त्याचप्रमाणे आज जो झालेला आहे तो केविलवाणा प्रयत्न जनतेची सहानुभूती मिळवण्याचा, आणि याच्यातून हे एक सिद्ध झालेलं आहे की राजसाहेब ठाकरे अधिकृत उमेदवाराच्या शाखेमध्ये आले आहेत, रस्त्यावरती उभे राहून गाडी अडवणाऱ्यांना भेटलेले नाहीयेत. याचा अर्थ राजसाहेबांनी स्पष्टरित्या जाहीर केलेला आहे. तसेच दोन दिवसापूर्वी अमित साहेब देखील इथे येऊन गेलेत, त्यांनी देखील आदेश हाच दिलाय की आपली शिवशक्तीची अधिकृत उमेदवार ह्या राजोल संजय पाटील आहेत आणि येत्या पंधरा तारखेला त्यांच्या नावास त्याचं बटन दाबून सोळा तारखेला राजसाहेब ठाकरे आणि आपले शिवशक्तीचे उद्धवसाहेब ठाकरे या दोघांना अधिकृतरित्या आम्ही भांडूपमधून एकशे चौदाच्या उमेदवार राजोल पाटील यांना नगरसेवक म्हणून त्यांच्याकडे घेऊन जाणार.
की अकरा तारखेला हिशोब होईल.
विरोधी उमेदवारांनी या ठिकाणी त्यांची गाडी अडवण्याचा देखील प्रयत्न केलेला होता. काय सांगाल, तुम्ही मनसेचे कार्यकर्ता?
जय महाराष्ट्र. बघा, राजसाहेबांची गाडी अडवणे इतका कोण मोठा नाही आहे महाराष्ट्रामध्ये, एवढी कोणाची हिंमत नाही की राजसाहेबांच्या गाडीला कोण अडवलं जाईल. नंबर एक, आज महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये जी मराठी माणसाचं अस्तित्व घालवण्याचं जे काम चाललेलं आहे सत्ताधारी पक्षाचं, त्यासाठी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत. ज्या अर्थी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले त्यामुळे मराठी माणसाची ताकद ही मुंबईमध्ये भरपूर वाढलेली आहे आणि ही सत्ताधाऱ्यांना सुद्धा धडकी भरलेली आहे की हे दोघं जण एकत्र आले आमचं काही ठीक होणार नाही आहे. त्यासाठी जेवढे काही किडे कबाडे करता येतील ते आता विरोधक करायला लागलेले आहेत, सत्ताधारी करायला लागलेले आहेत. माझ्या मते ज्या अर्थी आज तुम्ही राजसाहेबांच्या आगमनाला गर्दी बघितली, त्या गर्दीवरनं हे लक्षात येतं की सगळे मराठी एकत्र आलेले आहेत. मग ते शिवसैनिक असतील, महाराष्ट्र सैनिक असतील, सन्माननीय शरदचंद्र पवार गटाचे असतील, हे सर्व एकत्र आले आहेत. आणि एवढा मोठा माहोल बघून सगळ्यांना एक गोष्ट लक्षात आलेली आहे, साहेबांनी ते साहेबांचं इथे आगमन झालं, जिथे अधिकृत उमेदवाराचं ऑफिस आहे त्या ऑफिसला जिथे आगमन झालं तिथे सिद्ध झालं की पक्षाचा अधिकृत उमेदवार राजोलताई पाटील यांना आपल्याला निवडून द्यायचं आहे आणि तेवढ्या ताकदीने लोक उभी राहिलेली आहेत. ते पंधरा तारखेला आपलं बटन दाबून नक्कीच राजोलला राजोलताई पाटील यांना विजय करतील.
अं, राजसाहेब आज एकशे चौदा शाखेमध्ये आलेले आहेत, भेट देऊन गेलेले आहेत. काय मनसैनिक म्हणून तुमची प्रतिक्रिया आहे? कशा पद्धतीने आप जो राजूल पाटील आहेत तुमच्या आघाडीमधल्या ज्या उमेदवार आहेत त्या ठिकाणी उभे आहेत, प्रचार कसा सुरू आहे, कशा पद्धतीने?
अ, नमस्कार, मी एकशे चौदाचा शाखा अध्यक्ष अ, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा राहुल अडकर. आज तुम्ही माहोल बघितला तर पूर्ण एकदम जोरात माहोल होता. राजसाहेबांनी अ, थोडा आमचा टाईम दोन वेळा पुढे मागे झाला, पण लोक इथून अजिबात हटली नाहीत. सर्वसामान्य नागरिक असो, कार्यकर्ते असो, शिवसेनेचे असो, राष्ट्रवादीवाले असो, मनसेवाले असो, सगळे कार्यकर्ते एकदम उत्साहाने इथे हजर झाले. आमचा उमेदवारच इतका कडक आहे की म्हणजे आमचा पक्का आहे की आम्हाला आज कुठचंच त्यांनी अ, दुजाभाव ठेवला नाही. म्हणजे आम्ही मनसेवाले आहोत असे, आम्ही आज खूप सुशिक्षित असल्यामुळे आम्ही आज खूप अ, एकत्र सगळे ताकदीने उतरलो आहे. आणि आम्हाला आजच्या ताकदीने जे राजसाहेबांचं उ- अ, उद- इथे अ, स्वागत करायला जी आमची ताकद आज उभी होती त्याच्यावरनं आम्हाला आमचा विजय हा पक्का दिसतोय. आणि सोळा तारखेला आम्ही ही मशाल घेऊन विजयाची घोडदौड नक्कीच करू. आज तुम्ही बघाल तर इथे बरेचसे अ, कार्यकर्ते असताना काही बंडखोर ज्यांनी अपक्ष फॉर्म भरलेले आहेत तेही ते उपस्थित झालेले, त्यांनाही आज वेळ आली त्यांच्यावर की राजसाहेबांना भेटावी. म्हणजे राजसाहेबांच्या नावाखाली हे लोक मोठे झाले, राजसाहेबांच्या नावाखाली यांना इतर वेळी पदं मिळाली. या लहाना गटाध्यक्षापासून, उपशाखाध्यक्षापासून, नगरसेवकपासून यांना आमदारकीपासून विचारलं गेलेलं होतं. एवढं सगळं असताना पण आज यांनी अपक्ष फॉर्म भरून बंडखोरी केली. आणि ह्या निष्ठाचे कार्यकर्ते हे निष्ठावान सांगतात. मी म्हणेन हे इथे जे उभे दिसतात हे सगळे निष्ठावान आहेत, हे आपल्या साहेबांना सोडून कधीच कुठे जाणार नाहीत आणि कुठे गेलेलेही नाहीत. आमचा विजय पक्का आहे. आज त्या उमेदवारांना, अपक्ष फॉर्म भरलेल्या बंडखोरांना आज राजसाहेबांची भेट घ्यावी लागते. ही त्यांची आजची परिस्थिती आहे. यावरनं आमचा विजय आम्हाला पक्का दिसतोय.
राज ठाकरेंची गाडी राज ठाकरेंची गाडी अडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी कार्यकर्त्यांकडून करण्यात आलेला होता.
आणि आमच्या तोच बोललो ना, आज यांना ही वेळ आली यांच्यावर की आम्हाला कोण विचारत नाही, आमचा कुठेतरी पारडं झुकतं दिसतंय, त्यामुळे आम्ही राजसाहेबांची गाडी अडवून आम्ही राजसाहेबांचा सहानुभूती घेतो आणि लोकांना असं दाखवतो की आम्हाला राजसाहेबांकडनं आम्हाला सपोर्ट मिळतोय. राजसाहेबांनी आम्हाला ठाम सांगितलेलं आहे, आपली जी युतीमधली ठाकरे ब्रँडची जी निशाणी आहे ती आजच्या तारखेला आपल्या वॉर्डातली एकशे चौदामधली निशाणी आपली मशाल आहे. आपले उमेदवार अधिकृत उमेदवार आहेत जे रा राजोलताई पाटील आहेत आणि यांना प्रचंड मताने आपल्याला मदत करायची आहे, जिंकवून आणायचं आहे आणि आपला महापौर हा मराठी बसायचा आहे. आज जे अपक्ष करतायत, हे जे बंडखोरी करतायत, याच्यानी होणार काय आहे, जर एखाद्या वेळी ह्यांच्या ह्यांच्या ह्या मस्तीमुळे आपल्याला कुठच्या तरी वेगळ्या पक्षाचा आमदार किंवा नगरसेवक कोण असतील ते निवडून आलेले आहेत प्रत्येक वेळेला आणि आपला मराठी माणूस पाठी राहिलेला आहे. आणि यावेळी मराठी माणसांनी प्रत्येकाने ठरवले आहे की आपल्याला हा राजोलताईंना जिंकून आणायचंच आहे. आणि आज आपले खासदार आपल्या युतीचे आहेत, आपले आता हे जिंक राजोलताई नक्कीच जिंकून आपल्या नगरसेवक आपल्या युतीच्या होतील. आणि मला विश्वास आहे की याच ताकदीने आम्ही जे दोन गट पडलेले होते मनसे आणि शिवसेना, ते पुढच्या पाच वर्षांनी एकत्र येऊन आम्ही नक्कीच आमदार पण आमच्या युतीचा आणू आणि इथे एक हाती सत्ता आमची या भांडूपमध्ये असेल, यात वाद नाही म्हणून.
आणखी कोण बोलतंय?